सुंदर, बढिया, झकास. असा आवाज आला पाहिजे की नाही? झकास क्लॅप गो. बरोबर. तीन टाळ्या. ज्यावेळेला एखाद्या आपल्या शाळेमध्ये मान्यवर येतात, एखादे प्रतिष्ठित नागरिक येतात गावातले, तर त्यांना काहीतरी मुलांकडून आपल्या काहीतरी नाविन्य कळलं पाहिजे. आपल्याकडे फटाके असतात का? नाही. आपण आता फटाका टाळी घेऊ. फटाका फुटला पाहिजे, बाहेर आवाज गेला पाहिजे, जास्त जोरात नाही गेला पाहिजे, म्हणून मी माईक बंद केला आहे की नाही? फटाका आता कसा फुटला पाहिजे? तर आपण फटाका टाळी घेऊ. आपण एकला माझ्याकडे लक्ष द्या. बम एकच आवाज आला पाहिजे, हॉल दणाणला पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे सर, लक्षात आलं? पुन्हा सांगू, पुन्हा सांगू एकदा. बघा माझ्यासाठी फटाका. पाचवी टाळी आहे सर. एखाद्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये चांगलं काम केलं, उत्कृष्ट काम केलं, एखाद्यानं चांगलं गायन केलं, एखाद्यानं भाषण केलं, एखाद्यानं वाचन केलं, तर त्याला आपलं शाबासकी देणं काम आहे, आहे की नाही? म्हणजे टाळ्याच्या माध्यमातून सगळ्या आपल्या ग्रुपमधून विद्यार्थ्याकडून त्याला जर शाबासकी मिळाली तर तो दुसऱ्या वेळेस आणखी चांगलं काम करेल, आहे की नाही? एक काम चांगलं केलं तर तो दुसरं काम शोधेल की आता याच्यापेक्षा आपण चांगलं काम करूया. तर त्यासाठी आपण एक शाबास टाळी वाजवली आहे की नाही? तर माझ्याकडे लक्ष द्या. पाचवी टाळी आहे. शाबास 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 शाबास. ओके, पाचवी टाळी. दुसरी टाळी स्काउट गाईड क्लॅप गो. तिसरी टाळी झकास क्लॅप गो. शाबास. चौथी टाळी फटाका क्लॅप गो. बम. पाचवी टाळी
स्वागत टाळी, शाबास टाळी, शाबास शाबास.
शाबास क्लॅप गो. झाली आपली आहे. पावसाळी टाळी क्लॅप गो. म्हणजे एक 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 वाढवून त्याचा आवाज वेगवेगळा वाढत जातो, आहे का नाही? आता आपल्याला तर इकडे या गटाने एक ही बाजू आपली, एक गट, हा बी गट, ठीक आहे. तर या साईडला जर आपण समजा मी इन्फॉर्मेशन दिलं तर एक टाळी वाजवायची आणि इकडच्या आपल्या गटाने किती वाजवायच्या? दोन. ठीक आहे. रेल्वे क्लॅप गो. नाही, थांबा, मी ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस एक तुम्हाला दोन वाजवायचे, ठीक आहे.
वा वा वा.